नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कामवासनेत बुडालेले दोघेही विवाहित प्रियकर व प्रेयसी गेले घर सोडून पळून. कामतृप्ती झाल्यावर प्रियकराने केले प्रेयसीला ठार. श्रीगोंदा तालुक्यातील मुंढेकरवाडीत सुभद्रा मुंढेकर आणि राजेंद्र देशमुख हे दोघे राहतात. सुभद्रा हिला एक मुलगी असून ती राजेंद्र देशमुख यांच्या नात्यातच दिलेली आहे. इतकेच नव्हे तर सुभद्रा मेंढेकर हिने राजेंद्र देशमुख व तिच्या भावाच्या जमीन व्यवहारामध्ये मध्यस्थी केली होती. या कालावधीतच त्या दोघांच्या गाठीभेटी होऊ लागल्या आणि त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळून आले. तसे पाहिले तर ते दोघेही विवाहित होते, पण त्या दोघांनाही आपल्या संसाराचा व संस्काराचा कोणताही मुलाहिजा न ठेवता गुपचूपपणे अनैतिक संबंध ठेवले होते. ते दोघेही मोबाईलवरून तासनतास बोलणे व चॅटिंग करणे असे त्यांचे सुरू झाले. ही बाब सुभद्राच्या नवऱ्याला व मुलाला समजून आली होती. सुभद्राच्या नवऱ्याने तिला बऱ्याच वेळा समजावूनही सांगितले होते. तिच्या या वागण्याला त्यांनी विरोधही केला. मुलगाही आपल्या परीने आईला विरोध करत होता. तिच्याकडील मोबाईलही त्यांनी काढून घेतला होता. तरीही सुभद्राच्या वागण्यात काहीच फरक पडला नाही. उलट तिने नवीन दुसरा मोबाईल घेतला आणि ती आपला प्रियकर राजेंद्रच्या संपर्कात राहू लागली. चाळीशीच्या वयातही संसाराच्या एका वेगळ्या टप्प्यावर आलेली असताना सुभद्रा मेंढेकर ही बेतालपणे वागू लागली. तिला आता संसाराचा वीट आला होता. तिला उच्छृंखलपणे जीवन जगायचे होते. अखेर तिने तो निर्णय घेतला. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसच्या रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान ती आपला संसार सोडून पळून गेली. घरच्यांना ती कोणाबरोबर पळून गेली असेल याची कल्पना होतीच, म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशीच एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे मिसिंगची तक्रार दाखल केली. तर इकडे सुभद्रा मेंढेकर ही आपला प्रियकर राजेंद्र देशमुखला भेटली. त्यानंतर सुभद्रा आणि राजेंद्र हे दोघे मित्र व नातेवाईक असणारा बिभीषण चव्हाण वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार बाभुळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या टाटा सुमो गाडीने ते इंदापूरला आले. तेथे एका लॉजवर राहिले. दोघेही विवाहित होते, मुलाबाळांचे होते, पण आता घरी जायचे नाही, आपण नवीन संसाराला सुरुवात करायची या उद्देशाने सुभद्राही घर सोडून बाहेर पडली होती. दोघेही प्रथम बिभीषण यांच्या गाडीने लातूर येथे गेले. तेथे राहण्याचे काही शक्य झाले नाही म्हणून सुभद्राने तिथून नवीन मोबाईल घेतला व परत ते इंदापूरला आले. तेथून ते तिघेजण सातारा कोल्हापूर मार्गे गोव्याला आले. तेथे लॉजवर राहिले. परत दुसऱ्या दिवशी सातारा येथे आले. शिवथर गावाच्या परिसरातील पवन ढाबा येथे त्यांनी विश्रांती घेतली. तेथून सकाळी ते निघाले. बिभीषण यास या परिसराची चांगलीच माहिती होती. बिभीषणने पवन धाब्याच्या जवळच असलेल्या धोम धरणाच्या डाव्या कालव्याच्या शेजारच्या कच्च्या रस्त्याने, म्हणजेच मुख्य रस्त्यापासून अंदाजे एक किलोमीटर अंतरावर निर्मनुष्य ठिकाणी गाडी थांबवली. त्या ठिकाणी सुभद्रा व राजेंद्र यांच्यामध्ये घरी जाण्याच्या वादावरून वाद सुरू झाला. राजेंद्र याला घरी जायचे होते तर सुभद्रा हिला घरी जायचे नव्हते. या अगोदरही सुभद्रा ही अशीच सकाळी राजेंद्रबरोबर घरातून निघून गेली होती आणि रात्री घरी परतली होती. पण आता तिला घरी परतायचे नव्हते. तिला आता राजेंद्रबरोबरच राहायचे होते. तसा तिने त्याच्यासोबत हट्ट धरला. कामवासनेने पेटलेली सुभद्रा ही हट्टाला पेटली होती. मी घरी जायला तयार नव्हती आणि राजेंद्रला फक्त तिच्याबरोबरच मजा मारायची होती. त्यामुळे त्या दोघांमध्ये वाद सुरू झाला. बिभीषण चव्हाण हा सुरुवातीपासूनच राजेंद्र आणि सुभद्रा यांच्यासोबत सावलीसारखा होता. त्यांनीही सुभद्राशी शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला, पण सुभद्राने त्यास नकार दिल्याने तोही तिच्यावर चिडून होता. शेवटी राजेंद्र देशमुख आणि बिभीषण चव्हाण यांनी तिचा काटा काढायचे ठरवले. या प्रकरणातून आपली सुटका करून घ्यायची असे ठरवून दोघांनी एक पिवळ्या रंगाची नॉयलॉन दोरी आणि सुभद्राच्या मानेभोवती फास आवळून तिला यमसदनी पाठवले. ती दोरी तिच्या गळ्याभोवती तशीच ठेवून त्यांनी तिचे दोन्ही हात पांढऱ्या स्कार्फने पाठीमागे बांधले. सुभद्रा ही मृत झाली होती. तिची कोणतीच हालचाल होत नसल्याची खात्री होताच त्यांनी तिला धोम धरणाच्या डाव्या कॅनॉलच्या पाण्यात ढकलून दिले व तेथून ते पळून गेले. मंगळवार दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास रेवडी गावातील एका ग्रामस्थांनी पोलीस पाटलांना खबर दिली की मौजे रे रेवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या हद्दीतील मळवी नावाच्या शिवारातील जरंडेश्वर मायनर शेजारी मोरे यांच्या शेताजवळ धोम डावा कॅनॉलमध्ये एका अनोळखी स्त्री जातीचा मृतदेह वाहत येऊन कॅनॉलच्या भिंतीलगत असलेल्या झुडपात अडकून पडला आहे. ही खबर मिळताच पोलीस पाटलांनी ही माहिती कोरेगाव पोलीस स्टेशनला कळविली. घटनेची माहिती मिळताच तेथील पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले.
संध्याकाळची वेळ असल्याने अंधार होता. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने व जेसीबीच्या सहाय्याने मृतदेह वर काढला. हा मृतदेह पस्तीस ते चाळीस वर्षाच्या महिलेचा होता. तिच्या अंगात केसरी रंगाचा टॉप व काळ्या रंगाची लेगीज, तर गळ्यात पिवळ्या धातूचे मंगळसूत्र व तुळशीची माळ, तर उजव्या हाताच्या करंगळीमध्ये चांदीची अंगठी, तर कानात पिवळे धातूची साखळी असणारे फूल व गळ्यात काळ्या रंगाची ओढणी होती. असा तो तिचा मृतदेह होता. मृतकाचे दोन्ही हात पाठीमागे पांढऱ्या रंगाच्या स्कार्फने बांधलेले होते. त्याचबरोबर एका पिवळ्या रंगाच्या नॉयलॉन दोरीने तिच्या गळ्याभोवती मागील बाजूस गाठ मारलेली दिसली. त्यावरून तिचा गळा आवळून खून करण्यात आल्याचे दिसून येत होते. पोलीस पथकांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. कुजलेला मृतदेह असल्याने त्या ठिकाणीच पोस्टमॉर्टम केले. या घटनेची फिर्याद पोलीस पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमानुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी सर्वप्रथम मृतकाच्या अंगावरील कपड्याच्या टॅगवरून त्यांनी आजूबाजूच्या कापडाच्या दुकानामध्ये चौकशी करायला सुरुवात केली. आजूबाजूच्या गावामध्ये, वाड्या वस्त्यामध्ये मृत महिलेबद्दल माहिती मिळविण्याचा प्रयत्न केला. कोणी बेपत्ता आहे का याची चौकशी केली. जिल्ह्यातील पोलीस स्टेशनमधून मिसिंगची माहितीही घेतली. इतकेच नव्हे तर मयताच्या अंगावरील दागिने पाहिले असता त्याच्या वर्णनावरून I C J S C प्रणालीद्वारे माहिती घेण्याचाही प्रयत्न केला. तांत्रिक विश्लेषण करण्यात आले व शेवटी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील बोरा यांच्या दुकानातून हा दागिना घेतल्याचे स्पष्ट झाले. त्या दरम्यान श्रीगोंदा पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता तेथील पोलीस निरीक्षक यांच्याकडून माहिती मिळाली की मृतदेहाच्या वर्णनाशी मिळती जुळती दोन मिसिंग तक्रार दाखल आहेत. त्यातील एक बेपत्ता महिला परत आली असून दुसरी महिला अजूनही सापडलेली नाही. पण त्यातील एक अडचण अशी होती की सदर मिसिंग महिला नेहमीच साडी परिधान करणारी आहे. तिने कधीच ड्रेस घातलेला नाही. पण सापडलेल्या मृतकाच्या अंगावर टॉप आणि लेगीज होती. तरीही पोलीस पथक हे एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी मिसिंग दाखल करणाऱ्या राजेंद्र मुंढेकर यांच्याकडे गेले. त्यापूर्वी पोलीस पथक हे दागिने ज्यांच्याकडून विकत घेतले होते त्या सोनाराकडे गेले. त्या दागिन्याची ओळख पटली व हा दागिना सुभद्रा राजेंद्र मुंढेकर, वय वर्षे चाळीस, राहणार मुंढेकरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर हिने खरेदी केल्याचे समजून आले.
त्यानंतर पोलिसांनी मयत महिलेच्या नातेवाईकांशी संपर्क साधून माहिती घेतली असता सदर महिला ही अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान राजेंद्र देशमुख या इसमासोबत पळून गेल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. पोलिसांनी तातडीने राजेंद्र देशमुख यास ताब्यात घेतले व पोलिसांनी त्याला विश्वासात घेतले असता त्याच्याकडे कसून चौकशी केली असता राजेंद्र देशमुख याने सविस्तरपणे घटना सांगत आपला गुन्हा कबूल केला. त्यानंतर कोरेगाव पोलिसांनी बिभीषण चव्हाण यालाही ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.